Nashik road, jail road, Sant Dnyaneshwar Mauli मंदिर जेल रोड येथे असलेल्या ज्येष्ठ नागरिक संघ आनंदात उत्साहात आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आनंद घेण्याचे कार्य या ठिकाणी एकत्रित येऊन करत असतात. या माध्यमातून ही मित्रमंडळी वयस्कर असून जवळपास साठ ते सत्तर या ठिकाणी मित्रमंडळी आपापल्या परिसरातील व आपल्या घरातील आनंद एकमेकात शेअर करत असतात आणि आनंदाने आपला दिनक्रम साजरा करत असतात. अशाच प्रकारे या ठिकाणी या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री अविनाश देशपांडे तसेच संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर ट्रस्ट अध्यक्ष रमेश घुमरे, त्याचबरोबर वयोवृद्ध समाजसेवक ज्येष्ठ नागरिक वामनराव बोराडे बाबा, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक रामदास भांड सेक्रेटरी के मा मोरे सर समाजभूषण पुरस्कार प्राप्त या सर्व मित्रमंडळींनी एकत्र येऊन आनंद व्यक्त केला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संपादक संचालक, नाशिक रोड, नाशिक.
काही कार्यक्रम असतात, नवरात्र उत्सव असतो, गणपती, सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात.
याचे आपले सोनवणे साहेब, नेटावणे सर आणि जमलेले माझ्या मित्रमंडळी, ज्येष्ठ नागरिक संघाचे आमचे देशपांडे साहेब, मी या मंडळामध्ये सर्वसाधारण एक वर्षापासून येतोय आणि मला त्यांचे विचार वगैरे चांगले पटतात, त्यामुळं मी त्यांच्यात येतो.
नेटावणे.
आणि त्यांनी मला माझा एक चांगला कार्यक्रम घेतला आहे. मला त्यांनी वाढदिवसाचे मला नाही आवडत, परंतु त्यांनी कोणत्या तरी निमित्ताने मला एक कार्यक्रम घेतला. त्या करा कार्यक्रमामध्ये मला त्यांनी मोठं सहकार्य दिलेले आणि मी काही फार मोठा नसून परंतु माझे जे विचार आहेत ते विचार त्यांना सर्वांना मान्य असतात आणि म्हणून ते मला नेहमी नेहमी कधीतरी आठवड्यातून दोन दिवस तरी आमच्या मंडळात येत जा अशी देशपांडे आणि इतर मंडळांची आग्रहाची विनंती, म्हणून मी दोन शब्द आपल्यापुढे बोलतो. आता बाकीचं आपल्या.
रामदास भांड संत ज्ञानेश्वर माऊली ज्येष्ठ नागरिक संघाचा एक पदसिद्ध कार्यकर्ता आहे. या ठिकाणी जे ज्ञानेश्वर मंदिर आहे, केवळ मंदिरच नसून या भागातलं एक सांस्कृतिक आणि सामाजिक केंद्र आहे. या भागातल्या जेल रोडच्या अनेक लोकांची गैरसोय या मंदिराने दूर केलेली आहे. उदाहरणार्थ कोणाचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम असेल किंवा कोणाचा अगदी वाढदिवसाचा कार्यक्रम असेल तर इथे पंगत देण्याची व्यवस्था आहे, सर्व पाणी आहे, आचारी आहे, स्वयंपाकाची व्यवस्था आहे, सर्व प्रकारची व्यवस्था असणारं जेल रोडमधलं एकमेव असं केंद्र म्हणून हे ज्ञानेश्वर माऊली केंद्र आहे. धार्मिक कार्यक्रम चालू असतात. शिवरात्रीमध्ये, महाशिवरात्रीला, श्रावण महिन्यामध्ये इथे धार्मिक उत्सव असतात. आजूबाजूच्या महिला रोज इथे दर्शनासाठी येतात.
एवढं जरी मोठं मंदिर असलं तरी लोकांचा वावर असल्यामुळे ते स्वच्छ आणि इथलं वातावरण पवित्र आहे, त्यामुळे ना लोकांना ते फार आवडतं. अशा या केंद्राची व्यवस्था पाहण्यासाठी श्री घुमरे आणि त्यांचे सहकारी आहेत, परंतु सगळे लोक या बाबतीत त्यांना सहकार्य करतात. त्यामुळे हे केंद्राची परंपरा या जेल रोडमध्ये चांगल्या.
बोला सर.
मी प्राचार्य केमा मोरे, संत ज्ञानेश्वर माऊली ज्येष्ठ नागरिक संघाचा सभासद आहे. या ठिकाणी अविनाश देशपांडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. या ट्रस्टचे रमेश घुमरे यांनीही मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि पाठीमागे जे आम्ही सगळेजण असतो, दररोज या ठिकाणी नित्य या ठिकाणी उपस्थित राहत असतो आणि या ठिकाणी एक आनंद घेत असतो. आम्ही आनंदी जीवन जगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. घरच्या काही समस्या असतील सगळ्यांचं या ठिकाणी आम्ही एकमेकाशी संवाद करतो, एकमेकाला शेअर करत असतो. आणि याशिवाय आमच्या संत ज्ञानेश्वर माऊली ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आरोग्य शिबिर असतील, वेगवेगळे व्याख्यानं आम्ही आयोजित करतो, वेगवेगळ्या सहली या ठिकाणी आयोजित केलेल्या जातात आणि एकमेकाच्या सुखदुःखात आम्ही सहभाग होत असतो, जात असतो, एकमेकाला आम्ही शेअर करण्याचा खूप खूप प्रयत्न करत असतो. आणि जरी आम्ही ज्येष्ठ असलो तरीही या ठिकाणी सगळं विसरून आम्ही आमचा आनंद द्विगुणित करण्याचा, शतगुणित करण्याचा आम्ही सगळा प्रयत्न करत असतो. आणि या ठिकाणी खूप ज्येष्ठ आहेत, काही ऐंशीच्या वर आहेत, काही पंच्याऐंशी आहे, काही त्याच्याही पेक्षा अधिक आहेत. आमचे वामनराव बोराडे या ठिकाणी आहेत, ते तर नव्वदी गाठलेले आहेत आणि ते आम्हाला प्रोत्साहित करत असतात, आम्हाला इन्स्पायर्ड करत असतात. आणि आपण प्रवीण नेटावणेजी आपण या ठिकाणी आलात, अधिकार न्यूज चॅनेल आपला आहे, आम्ही आपण आपण सन्मित्र आहोत आणि तुम्ही सुद्धा चळवळीमध्ये या सगळ्यामध्ये तुम्ही प्रोत्साहन देत असता आणि आम्हाला ती संधी दिल्याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो सर्वांच्या वतीनं. धन्यवाद.
माझे नाव रमेश नामदेव घुमरे. मी ह्या श्री संत माऊली ज्ञानेश्वर नगर श्री संत माऊली ज्ञानेश्वर नगर मंदिराचा मी एक विश्वस्त आहे आणि माझे सर्व सहकारी माझे ज्येष्ठ नागरिक आहेत इथे.
इथं कार्यक्रम चालतात ते.
हां.
अविनाश विठ्ठल देशपांडे, मी ज्ञानेश्वर माऊली ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्षपदावर आहे आणि ही पाठीमागेचे आमच्याबरोबर सर्व सभासद उपस्थित आहेत. आज प्रमुख म्हणजे आमच्या या कार्यक्रमानिमित्त ज्यांना बोलवलं होतं ते प्रवीण नेटावणे पत्रकार आणि त्यांच्या अधिकार निमित्तानं आज मुद्दाम मी बोलत आहे की जेणेकरून त्यांनी आम्हाला ज्या ज्या वेळेला आम्हाला अडचण भासेल त्या त्या वेळेला त्यांनी सहकार्य करावं, असं सहकार्य करावं आणि ज्येष्ठ नागरिक संघाकडे लक्ष द्यावं, एवढंच मी बोलतो आणि दोन शब्द माझे संपवतो.
अधिकार चॅनल न्यूज चॅनल.